आजचा पाचवा दिवस, जादूची धनसंपत्ती. कृतज्ञता म्हणजे श्रीमंती आणि कुरकुर करणे म्हणजे गरिबी. एवढं हे सेंटेन्स किंवा हा नियम कायम लक्षात ठेवा. तुमच्या जीवनात जर फारसा पैसा नसेल तर समजून घ्या की त्याबद्दल चिंता, मत्सर, हेवा, निराशा, खचून जाणे, संशय आणि भीती अशा भावना तुमच्या मनात असतील तर तुम्हाला आणखी पैसा कधीही मिळणार नाही. तुम्हाला तुमच्याकडे जेवढा पैसा आहे त्याबद्दल कृतज्ञता वाटत नसल्यामुळे या भावना तुमच्या मनात निर्माण होत राहतात. पैशाबाबत सारख्या तक्रारी करणे, वादविवाद करणे, त्यामुळे वैफल्य येणे, कोणत्याही गोष्टीच्या किमतीबाबत चिकित्सक असणे किंवा दुसऱ्याच्या मनात पैशांबद्दल वाईट मत निर्माण करणे यापैकी कोणतीही भावना पैशाबाबत कृतज्ञता व्यक्त करत नाही. यामुळे तुम्हाला मिळणाऱ्या पैशात कधीही सुधारणा तर होणारच नाही, उलट परिस्थिती आणखी बिघडेल. सध्याची तुमची परिस्थिती कशीही असो, पण सध्या जो काही पैसा तुमच्याकडे आहे त्याच्याबद्दल अपुरा असल्याचा विचार मनात येणं हे कृतज्ञतेचं लक्षण आहे. आणि मी असे काही व्यक्ती पाहिलेले आहेत ज्यांच्याकडं थोडी धनसंपत्ती आहे, परंतु त्यांचं अंतर्मन, त्यांचं हृदय इतकं विशाल आहे की भगवंत सुद्धा त्यांच्यावर कृपादृष्टी करतो आणि वेगवेगळ्या मार्गाने धनसंपत्ती देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सध्याच्या परिस्थितीबाबतचा विचारच मनातून काढून टाका आणि त्याऐवजी जो काही पैसा तुमच्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगा. त्यामुळे तुमच्याजवळ असलेल्या पैशात जादूमयरित्या वाढ होईल. ज्याला त्याला कृतज्ञता पैशाबद्दल आहे त्याला आणखी दिलं जाईल आणि तिच्याकडे किंवा त्याच्याकडे विपुलताही भरपूर राहील. ज्याच्याकडे पैशांबद्दल कृतज्ञता नसेल तर तिच्याकडे किंवा त्याच्याकडे जे काही असेल तेही काढून घेतले जाईल. तुमच्याकडे थोडेसे पैसे असताना त्याबद्दल कृतज्ञता वाटणं हे खरोखरच आव्हानात्मक आहे, पण तुम्ही कृतज्ञ राहिल्याशिवाय काहीच बदलणार नाही. हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट करण्याची प्रेरणा मिळेल. पैसा हा विषय बऱ्याच जणांना, विशेषतः त्यांच्याकडे तो पुरेसा नाही त्यांना जरा अवघड वाटू शकतो. म्हणूनच जादूच्या पैशाबाबत कृती करताना दोन पायऱ्या पार कराव्या लागतात. जादूच्या पैशाबाबत जे आचरण करायचं आहे त्याबाबत तुम्ही दिवसाच्या सुरुवातीला सकाळीच सगळं वाचणं महत्वाचं आहे, कारण नंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला जादूच्या पैशाबाबतची कृती करायची आहे. शांत बसा आणि लहानपणीचा तुमच्याकडे थोडा किंवा जास्त पैसा होता त्यापूर्वीचा काळ आठवा. तुमच्यासाठी जेव्हा खर्च केले गेले ती प्रत्येक आठवण जागी करा. बालपणी आपल्यासाठी जे आपल्या माता पित्यांनी जो खर्च केलेला आहे, पाटी, पेन्सिल, वही, पुस्तक, फ्रॉक, गणवेश, शर्ट, जे पण काही ड्रेस, जे पण काही घेतलं, खेळणी, ते आठवा.
प्रत्येक प्रसंगाबाबत अगदी मनापासून हृदयातून आभारी आहे हे जादूचे शब्द म्हणा. तुम्हाला नेहमी जेवायला मिळायचं का बालपणी? तुम्ही घरात राहायचा का? घर होतं का? तुम्हाला अनेक वर्ष शिक्षण मिळालं का? सलग दहा वर्ष, बारा वर्ष तुम्ही शाळेत जात होतात ना? तुम्ही प्रत्येक दिवशी शाळेत कसे जायचा? तुमच्याकडे शाळेची पुस्तकं, जेवणाचा डबा आणि शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी असायच्या का? शाळेला सुट्टी लागली की लहानपणी सुट्टीत तुम्ही कुठे जायचा? लहानपणी तुमच्या वाढदिवसाला मिळालेल्या कोणत्या भेटीमुळे तुम्ही अगदी हुरळून थरारून गेला होतात? म्हणजे खूप आनंद झाला होता, कोणीतरी एक छोटंसं बक्षीस आणलं. तुमच्याकडे सायकल, खेळणी, पाळीव प्राणी होते का? जसजसे तुम्ही वाढू लागता तसतसा तुमच्या कपड्याचा आकारही झपाट्याने बदलू लागतो. त्यानुसार तुम्हाला कपडे मिळायचे का? तुम्ही चित्रपट पाहायला, खेळ खेळायला, संगीत वाद्य शिकायला जायचात का? किंवा एखादा छंद तुम्ही जोपासला होतात का? तुम्हाला बरं वाटत नसेल तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाऊन औषध घ्यायचात का? तुम्ही कधी दातांच्या डॉक्टरकडे गेला होतात का? टूथब्रश, पेस्ट, साबण, शॅम्पू यासारख्या रोज लागणाऱ्या वस्तू तुमच्याकडे होत्या का? तुम्ही टू व्हीलरमधून किंवा कारमधून, एस टी मधून, बसमधून प्रवास करायचात का? तुम्ही टेलिव्हिजन, टीव्ही पाहायचात का? फोन करायचात का? लाईट, इलेक्ट्रिसिटी आणि पाणी वापरायचात का? या सर्व गोष्टींना पैसे पडतात, बरोबर ना? या सगळ्या गोष्टींसाठी पैसे द्यावे लागतात ना, बरोबर? पण तरी त्या तुम्हाला मिळाल्या होत्या ना बालपणात. कोणती किंमत चुकती न करता तुम्ही जर भूतकाळात जा, तुमच्या लहानपणीच्या आणि तारुण्यातील स्मृती जागवा. तुमच्या असं लक्षात येईल की तुम्हाला कितीतरी गोष्टी मिळाल्या आहेत ज्यांची बरोबरी कष्टाने मिळालेल्या पैशाशी होऊ शकते. या प्रत्येक प्रसंगाबाबत आणि त्याच्या स्मृतीबाबत कृतज्ञ राहा. भूतकाळात मिळालेल्या गोष्टींबद्दल जर तुम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त केली तर भविष्यात तुम्हाला मिळणाऱ्या पैशात जादूमयरित्या वाढ होईल. वैश्विक नियमानेच त्याला वैश्विक नियमानेच याला हवाला दिलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे. जादूच्या पैशांची कृती करायची असेल तर एक नोट घ्या, एक डॉलरची घ्या, एक रुपयाची घ्या, दहा रुपयाची घ्या, शंभर रुपयाची घ्या. एक नोट घ्या, नंतर एक स्टिकर घ्या आणि त्या स्टिकरवर लिहा, माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशाबद्दल मी आभारी आहे. आणि याला लॅमिनेशन करून घ्या. तुम्ही किचनमध्ये काम करत असाल, हंड्रेड रुपीजची नोट घ्या. हॉलमध्ये असाल, टीव्ही वगैरे पाहत असाल, त्याच्या बाजूला ती चिकटवा, एक बेडरूममध्ये चिकटवा. आणि साऊथ ईस्ट घराचा जो अग्नी दिशा किंवा अग्नी कोपरा आहे तिथे मात्र नक्की, कारण ते महालक्ष्मीचं निवासस्थान आहे. लक्ष्मी किंवा घरामध्ये येणारी संपत्ती ही फक्त एका दिशेवर, म्हणजे घरातील जे सिक्स्टीन झोन्स आहेत त्यातील एक झोन हा संपत्तीचा कारक आहे. जर तुमच्या घरात आर्थिक सुबत्ता किंवा स्थैर्य नसेल तर ह्या गोष्टी वारंवार घडत राहतील. म्हणून एक नोट तिथं लावा आणि त्याच्यावर काय लिहायचं, माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशाबद्दल मी आभारी आहे. आणि ते स्टिकर त्या नोटवर चिकटवा. नंतर ही नोट तुमच्या पाकिटामध्ये, पर्समध्ये, खिशात किमान सकाळी एकदा, दुपारी एकदा किंवा तुम्हाला हवं तसे तितक्या वेळा ती बाहेर काढा. पाकिटात ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता. ती जादूची नोट हातात घ्या, त्यातील स्टिकरवर लिहिलेले शब्द वाचा आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळालेल्या विपुल पैशाबद्दल खरी खुरी कृतज्ञता व्यक्त करा. जितकी तुमची भावना प्रामाणिक आणि सच्ची असेल तितक्या जलद गतीने चमत्कार झाल्यासारखी तुमच्या जवळील पैशांच्या परिस्थितीत वाढ होईल. तुमचा पैसा पुढे कसा वाढणार आहे हे तुम्हाला आधी कळणार नाही, पण तुम्हाला आणखी पैसे मिळावेत यासाठी इतर परिस्थितीत बदल होत आहे हे मात्र तुम्हाला जाणवेल. आतापर्यंत तुमच्याकडेच असलेला पैसा पण ज्याची तुम्हाला जाणीव नव्हती तो पैसा तुम्हाला मिळू लागेल. अनपेक्षित, अनएक्सपेक्टेड, ज्याची कल्पना पण नव्हती केली असा धनसंपत्ती किंवा रोख पैसे, चेक तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. सवलती मिळतील, डिस्काउंट मिळेल, तुम्हाला हव्या असलेल्या वस्तूंच्या किमती कमी होतील आणि तुम्हाला ज्यासाठी पैसा मोजावा लागला असता त्या सर्व प्रकारच्या भौतिक गोष्टी तुम्हाला मिळतील. आजच्या दिवसापासून ही जादूची डॉलरची नोट अशा ठिकाणी ठेवा की तुम्हाला ती रोज दिसेल आणि तुम्हाला जो विपुल प्रमाणात पैसा मिळाला आहे त्याबद्दल तुम्ही कृतज्ञ राहण्याची आठवण तुम्हाला सतत होईल. जितक्या अधिक वेळा तुम्ही या जादूच्या नोटेकडे पाहाल आणि तुम्हाला मिळालेल्या पैशाबाबत कृतज्ञता व्यक्त कराल तितकी अधिक जादू पुढेही घडत राहील. हे कधीही विसरू नका. लक्षात ठेवा, विपुल कृतज्ञता म्हणजे विपुल पैसा. जितक्या म्हणजे दिलखुलासपणे तुम्ही कृतज्ञता व्यक्त कराल तितके भगवंत हे युनिव्हर्स, ब्रह्मांड सुद्धा तुम्हाला पैसा द्यायला सुरुवात करेल. तुमच्यावर जेव्हा जेव्हा पैशाची किंवा पैशांशी संबंधित असा प्रसंग येईल आणि त्यावेळी तुम्ही तुमच्या बोलण्यातून किंवा विचारातून त्याबद्दल तक्रार कराल तेव्हा तेव्हा तुम्ही स्वतःला विचारा की मी ही जी तक्रार करतो आहे त्याची किंमत चुकती करायची माझी तयारी आहे का? कारण या एखाद्या तक्रारीने देखील तुमच्याकडे येणारा पैशांचा प्रवाह मंद होऊ शकतो किंवा थांबूही शकतो. आजच्या दिवशी स्वतःशीच निश्चय करा की इथून पुढे जेव्हा कधी कोणत्याही प्रकारे तुम्हाला पैसा मिळेल, मग तो तुमचा पगार असेल, परतावा असेल किंवा सवलत असेल किंवा ज्याला पैसे पडतात अशा एखाद्याने दिलेल्या काही गोष्टी असतील, तुम्ही त्याबद्दल खरी खुरी कृतज्ञता व्यक्त करा. अंतकरणापासून काय म्हणायचंय की खरोखर मी खूप भाग्यवान आहे, आभारी आहे.
यातील प्रत्येक परिस्थितीत तुम्हाला पैसा मिळालेला असतो आणि या पैशाबाबत या प्रत्येक उदाहरणात तुम्हाला कृतज्ञता रूपी जादूची शक्ती वापरण्याची संधी मिळते. आत्ताच मिळालेल्या पैशाबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त केल्याने तुमच्या पैशात आणखी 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 वाढ होईल. आता काय करायचंय? समरी. आता पहिल्या दिवसापासून आतापर्यंत आपण जे शिकलो याचे एक मिनिटात जादूच्या कृतीच्या एक ते तीन पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. म्हणजे काय? आता झोपताना, सकाळी उठताना, दुपारी, ज्या ज्या वेळेस तुम्हाला शक्य असेल, पण दोन तीन वेळा तरी करा. तुम्हाला मिळालेल्या दहा वरदानांची यादी करा. जर लिहून ठेवलं असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही लिहिलं असेल तर लिहा, एकदा तरी लिहा. एक जर्नल करा तुमचं, जर्नल ज्याला म्हणतात, वही करा शंभर पाणी, आणि त्याच्यात ते लिहा की तुम्ही कशा कशासाठी कृतज्ञ आहात. एकदा लिहा आणि तुमच्या जीवनात होणारे चमत्कार सुद्धा त्याच्यात लिहून काढा की आज माझ्या बरोबर दिवसभरात काय काय चांगलं झालं. जादूच्या कृतीच्या एक ते तीन पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. तुमच्या दहा वरदानांची मोजणी करा. तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. तुमची यादी पुन्हा वाचा आणि प्रत्येक वरदानाच्या शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणा आणि त्या वरदानांबद्दल जेवढं शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. शांत बसा. काही क्षण तुमचं बालपण आठवा. ज्यासाठी तुम्हाला पैसा मोजावा लागला नव्हता अशा तुम्हाला मिळालेल्या सर्व वस्तू आठवा. जेव्हा तुमच्यासाठी पैसे खर्च करण्यात आले अशा प्रत्येक आठवणीसाठी, प्रत्येक प्रसंगासाठी अगदी मनापासून, अंतकरणापासून आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. एक शंभर रुपयाची नोट, दहा रुपयाची नोट किंवा अशीच कुठलीही नोट घ्या, त्याच्यावर एक स्टिकर घ्या आणि त्यावर ठळक अक्षरात लिहा, माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल <clears throat> मी आभारी आहे. ही डॉलरची नोट आज तुमच्या जवळ ठेवा. ती आज सकाळी एकदा, दुपारी एकदा किंवा तुम्हाला हवी तितक्या वेळा बाहेर काढा आणि हातात धरा. त्यावर लिहिलेले शब्द वाचा आणि तुम्हाला जो विपुल प्रमाणात पैसा मिळालेला आहे त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. आजपासून ही जादूची डॉलर नोट तुम्हाला रोज सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवा. ती तुम्हाला विपुल प्रमाणात मिळालेल्या पैशांबद्दल कायम कृतज्ञता व्यक्त करण्याची आठवण करून देईल. आज रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड हातात घ्या आणि दिवसभरात जी चांगली गोष्ट घडली त्याबद्दल मी आभारी आहे असे जादूचे शब्द उच्चारण करा. आता एका क्षणासाठी विचार करा, ज्यावेळेस आपण आपल्या बालपणात गेलो आणि ह्या सगळ्या गोष्टी स्मरण केल्या त्यावेळेस आता कसं फील होतंय? खरोखर तुमची काळजी घेणारी कुठली तरी शक्ती ह्या विश्वामध्ये आहे ना?
आणि ज्याने आतापर्यंत तुम्हाला इथं आणलेला आहे तो इथला इथून पुढचा प्रवास सुद्धा करून देणार आहे. जर तुम्ही ह्या प्रोग्राम पर्यंत पोहोचलेला आहात आणि हे तुम्ही श्रवण करत आहात, याचा अर्थ हे पहिलं साईन आहे की तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडत आहेत, बदल घडत आहेत आणि हे घडत राहतील. स्वतःवर विश्वास ठेवा, अंतकरणात विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भाव ठेवा आणि हे जर कृती करत राहिला तर जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडेल. अजून काही पैशांचे मेडिटेशन आहे ते पण आपण over the period of time मी तुम्हाला ते सुद्धा शिकवेल, परंतु आता सर्वात आधी <clears throat> स्वतःविषयी आभार प्रकट करा. तुम्ही जसे पण आहात तसे भगवंताच्या कृपेने तुम्हाला हे मनुष्य जन्म मिळालेला आहे, याच्यासाठी सुद्धा आभार प्रकट करा. हे ज्ञान जर पोहोचत असेल तर त्यासाठी आभार प्रकट करा आणि जर गरजू व्यक्ती असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही लिंक पाठवणं गरजेचं आहे.